नमस्कार शेतकरी मित्रांनो, कावेरी सीड्स कंपनीचं ATM एक चांगलं असं उत्पादन देणारं वाण आहे. तर मित्रांनो, या वाणाचा कालावधी 150 ते 60 दिवसाचा आहे. आणि मित्रांनो, याचं बोंड मीडियम आहे तर आणि जवळजवळ बोंड लागणार आहे नाही. याचा कापूससुद्धा चांगला वजनदार असा कापूस असते. आणि याच्या वाणाच्या बोंडामध्ये 40 ते 45 अशा बियासुद्धा असतात. चांगला वजनदार कापूस आहे. मित्रांनो, अशी याची निवड करून आपण लागवड करा. हे बागायतीसाठी आणि कोरडवाहूसाठी असं चांगलं वाण आहे. तर आणि मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.